नवचैतन्य हास्ययोगच्यासाठी आमची जी शाखा आहे तिथं अमोल बालवडकरांनी आम्हाला वैयक्तिक तिथं आमच्या शाखेसाठी एक उत्तम प्रकारची कमान करून दिलेली गेट आणि त्याप्रमाणे आमचं जे स्टेजसुद्धा त्यांनी केलेलं आहे तिथं पाषाणखिंड शाखेसाठी. हा खरोखर म्हणजे कोणतंही काम सांगा, अडचण असली तर हे खरोखर कामाचा आणि जिव्हाळ्याचा आणि प्रेमाचा मनुष्य म्हणून आम्ही त्यांच्याकडं पाहतो. आश्वासन न देणारा काम करणाराच मनुष्य आहे. असे अमोल भैया जे आहेत यांना आता नगरसेवक तर हे छोटं झालं, तर त्यांना उर्वरित आता नवीन जे विधिमंडळ आणि याच्यामध्ये जे काम करायचं आहे तर त्यांची केपेबिलिटी जी आहे किंवा काम करण्याची पद्धत, तर त्यांना निश्चितप्रमाणे पक्षाने त्यांना तिकीट द्यावं, ते निश्चित जिंकून येतील आणि जिंकून आल्यानंतर उत्तम प्रकारे परिसराचा विकास करतील.